इमर्जन्सी आहे असं वाटलं नव्हतं, पण काल जे शिक्षण दिलं आणि आज पण जे प्रशिक्षण दिलेलं आहे त्याच्या त्या प्रशिक्षणामधून असं वाटत आहे की हे जो पॉईंट दिला आहे कालचा आणि आजचा तो खूप म्हणजे महत्वाचा आहे, म्हणजे त्याच्यावरच आपलं जीवन आहे. मेन मुद्दा म्हणजे तो आपला म्हणजे जीवन आहे बा. आणि भरपूर काही अशी समस्या जर काही असेल किंवा कुठे जर पाणी जर साचलेलं असेल आणि ते पाण्याला काय महत्व आहे, पाण्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही, म्हणजे पाण्याला भरपूर काही महत्व आहे. त्याच्यामुळे ते काही समस्या जर असेल तर चर्चा करून एकत्र बसायचं आहे, गट तयार करायचे, ते चर्चा करायचे, काही समस्या असेल तर ग्रामपंचायतपर्यंत जायचं आहे, तिथे आपल्याला एक गट तयार करायचा आहे बारा तेरा लोकांचा आणि सरपंचपर्यंत ते जाऊन मग गट तयार करून आणि कोणती समस्या असेल ते त्याच्यामध्ये सोडवायचं आहे. तर काल कालच्या प्रशिक्षणामध्ये आणि आजच्या प्रशिक्षणामधून असं वाटत आहे की नाही, दोन दिवस जरी आपले गेले पण काहीतरी आपण इथून शिकून चाललेलो आहे आणि शिकलेल्या नंतर आता असं वाटत आहे की हीच माहिती आपण गावापर्यंत, गावातल्या लोकांपर्यंतही पोहोचू पोहोचवायला पाहिजे.
बढिया. पोहोचलं. छान. पुन्हा काही कोणी यात ऍड करणार? यात पुन्हा काय ऍड करणार? यात पुन्हा काय ऍड करणार? काय जोडायचं आहे कोणाला? नाही? झालं सगळं?
काय काय थोडस विस्ताराने बोला ना.
दृष्टिकोन दृष्टिकोन जो सांगितला दोन दिवसाच्या प्रशिक्षणाबाबतच अगदी योग्य सांगितलं, पण येण्याच्या पूर्वीची भूमिकाच नाही सांगितली. इथे येण्यापूर्वीची भूमिका काय होती?
आपल्या डोक्यामध्ये हा विषय नव्हता.
विषय नव्हता.